त्यांनी रिक्वायरमेंट दिलेली आहे, त्याची पण आम्ही व्यवस्था करणार आहोत. कोणी व्हॉलेंटियर मागितलेले आहे, काही जण त्याची ने ने आणण्यासाठी आम्हाला व्हेकलची व्यवस्था करावं असं सांगितलेलं आहे. पण ते फार मोठ्या प्रमाणात नाही, पण काही लोकांची मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे त्याच्या त्या ॲपमध्ये नोंदल्या नोंदल्याप्रमाणे त्याचं व्हेरीफाय करून आम्ही त्याला फॅसिलिटी देणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप्स हे जवळपास सत्याऐंशी टक्के वाटप केलेले आहे असे आमच्याकडचा रिपोर्ट आहे. अजूनही आमचं चालू काम चालू आहे. काही मतदार कामानिमित्त बाहेर असल्यामुळे भेटत नस भेटले नसतील किंवा काही बाहेरगावी गेले असण्याची शक्यता आहे, परंतु आम्ही आमचा ह्या शंभर टक्के मतदारापर्यंत पोहोचण्याचा आज आणि उद्या या दोन दिवसात पूर्ण प्रयत्न राहणार आहे. त्याचबरोबर एक स्वीप ॲक्टिव्हिटीचा भाग म्हणून अशा वेगवेगळ्या टीम गृह भेटीचा एक कार्यक्रम आम्ही केलेला होता. अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर आहेत, इतर पोलीस पाटील आहेत किंवा हाऊसिंग सोसायटीचे काही लोक आहेत, यांच्यामार्फत आम्ही गृहभेटीचा पण करतो. त्यातही आम्ही जवळपास चौदा लाख वोटरपर्यंत पोहोचलेलो आहोत की ह्या गृहभेटीमध्ये पण त्यांना अवेअरनेस केलेला आहे. त्याचबरोबर आमचा सोशल मीडिया जो मार्फत जवळपास चाळीस लाख आम्हाला व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे अशा ह्या अनेक माध्यमातून आम्ही मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे वेगवेगळ्या स्वीप ॲक्टिव्हिटीतून. तरी मला आपल्याला विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपल्या मतदान केंद्रावर निश्चितच की मतदाराला योग्य रीतीने सन्मानाने मतदान करता यावं अशी वातावरण निर्मिती आम्ही करण्याचा प्रयत्न म्हणजे केलेला आहे आणि निश्चितच आमचा प्रयत्न ह्या मतदाराला उपयोगी पडेल असं मला वाटतं. वोटर हेल्पलाईन ॲप आहे, त्याचबरोबर आमचा कंट्रोल रूममधला नंबर आणि क
One nine five
आणि दुसरा
दुसरं पाठ.
हं नाही दुसरा दोन्ही तोही नंबर द्या आपल्याला, आता यांना देऊ आपण. ह्या दोन नंबरवर पण आम्हाला फोन केला तर आम्ही निश्चितच त्याला मतदार यादीमध्ये नाव शोधून देण्याचा त्या दिवशी प्रयत्न करू. आम्ही फुल टीम इथे अपॉइंट करणार आहोत. त्याचबरोबर ए आर ओच्या जिथे ऑफिस आहे त्याचं सेंट्रल पोलीस स्टेशन आहे तिथे पण असणार आहे. आमच्या सेंट्रल इथल्या कंट्रोल रूममधून पण कोणी जरी फोन केला तर त्याचं मतदारामध्ये, कारण त्या सगळ्यात त्या दिवशीचा महत्त्वाचा आम्हाला चॅलेंज जो असतो की माझं मतदार यादीमध्ये नाव नाही किंवा मतदार यादीमध्ये माझं नाव वगळल्या गेलं, वगळल्या स नव्याण्णव टक्के त्या अशा केसेस होत नाही, परंतु त्याचं दुसऱ्या कुठल्या तरी मतदार यादीमध्ये मतदार केंद्रावर नाव असतं आणि तो दुसऱ्या कुठल्या तरी मतदान केंद्रावर गेलेला असतो, कदाचित चुकून गेलेला असतो किंवा माहिती नसलेला गेला असतो. आमच्या वोटर स्लिप जे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप दिले त्याच्यावर मॅप दिलेलाच आहे. गुगल गुगल नाव काय दिलं आहे
सर, वोटर स्लिपच्या मागे एक क्यू आर कोड आहे, त्याच्यात गुगल मॅप दिलेला आहे, कसं जायचं याचा.
त्या मतदान केंद्रावर.